ती आपली नियुक्ती करण्यात येत आहे. युवा सेना घेतो आणि युवा सेना.
दहा नंबर वॉर्डची निवडणूक तिथल्या लोकांनी हातात घेतलेली आहे. यांचं डिपॉझिट तिथं जप्त होणार याची मी तुम्हाला खात्री देतो.
माथेरानमध्ये नगरपरिषद निवडणुकीची राजकीय रणधुमाळी सुरू आहे. प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून काल महायुतीचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत चौधरी आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ माथेरानमधील राम चौकात पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर यांची शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. तर माथेरान युवा सेनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी राकेश कोकळे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. राकेश कोकळे हे धनगर समाजाचे अध्यक्ष असून मनोज खेडकर यांचे प्रामाणिक आणि एकनिष्ठ कार्यकर्ते मानले जातात. त्यामुळं आता माथेरान शिवसेनेची धुरा खेडकर आणि कोकळे यांच्या खांद्यावर असणार आहे. आपल्या जिगरी मित्र चंद्रकांत चौधरी यांना विजयी करण्यासाठी मनोज खेडकर पूर्ण क्षमतेनं तयारीला लागले आहेत. विशेष करून प्रभाग क्रमांक नऊ आणि दहा हे त्यांनी प्रतिष्ठेचे प्रभाग म्हणून घेतले असून या दोन्ही प्रभागांवर ते बारीक लक्ष ठेवून असल्याचं बोललं जात आहे. जाहीर सभेत बोलताना प्रभाग क्रमांक दहा मधून शिवराष्ट्र पॅनलचे उमेदवार शिवसेना ठाकरे गटाचे नेते प्रसाद सावंत यांचं डिपॉझिट जप्त करणार असल्याचं विधान करून त्यांनी राजकीय तापमानही चांगलंच वाढवलंय.
वॉर्डमध्ये तुम्हाला मोठं केलं, ज्या वॉर्डच्या जीवावर तुम्ही नगराध्यक्ष झालात त्याच वॉर्डने तुम्हाला आता काय तो धडा शिकवायचा आहे ठरवलेलं आहे. या इथे पर्यटन मंत्री साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब, या वॉर्डाची निवडणूक, दहा नंबर वॉर्डची निवडणूक तिथल्या लोकांनी हातात घेतलेली आहे. यांचं डिपॉझिट तिथं जप्त होणार याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि त्याच वॉर्डमधून चंदीबाईला सगळ्यात जास्त आघाडी मिळणार आणि त्याच वॉर्डच्या जीवावर ज्या आघाडी सुरू होणार आहे त्याच्यामध्ये चंदीबाई हे कमीत कमी पाचशे मतांनी या माथेरानमध्ये नगराध्यक्षाची आघाडी घेणार याची मला खात्री आहे.
शहर प्रमुख मनोज खेडकर हे चंद्रकांत चौधरी यांच्या मागे सावलीप्रमाणे सोबत राहून संपूर्ण माथेरान पिंजून काढत आहेत. त्यामुळं येत्या निवडणुकीत मनोज खेडकर कोणता करिश्मा दाखवतात याकडे संपूर्ण माथेरानचं लक्ष लागून राहिले. Bureau report, Maharashtra news twenty four.